नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत गाडेकर तुमचं स्वागत करतो टेक्निकल चावडी या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण टेक्निकल टर्मिनॉलॉजीज मराठी भाषेत मराठमोळ्या ढंगात समजण्याचा प्रयत्न करत असतो. मागच्या भागात आपण बघितलं AI अल्गोरिदममधील लिनियर रिग्रेशन काय असतं. आज आपण AI अल्गोरिदममधला एक नवीन अल्गोरिदम पाहणार आहोत. त्या अल्गोरिदमचं नाव आहे logistic regression. तर चला मग पाहूया logistic regression काय असतं. आज आपण बघणार आहोत एक अशी गोष्ट ज्या गोष्टीमुळे बँक आपले पैसे सुरक्षित ठेवण्यात आपल्याला मदत करते. आपण एक AIचं म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा एक उदाहरण पाहणार आहोत, एक अल्गोरिदम पाहणार आहोत जे बँकांना मदत करते की आपले पैसे कसे सुरक्षित ठेवता येईल. तर आज आपण पाहणार आहोत लॉजिस्टिक रिग्रेशनची गोष्ट. तर तुम्हाला जी फोटोमध्ये दिसते ती आहे पूजा. तिला ऑनलाईन शॉपिंग करायला खूप आवडतं. ती तिच्या क्रेडिट कार्डचा वापर सहज करत असते आणि असंच आज ती क्रेडिट कार्डचा वापर करत असताना तिला काही ऑफर्स मिळाल्या, काही ठिकाणी तिने क्लिक केलं आणि तिने एक तिला आवडती गोष्ट अगदी स्वस्तामध्ये खरेदी केली आहे. आणि हा जो दिसतोय तो आहे आपला फ्रॉडस्टार. त्याने पूजाला फसवलं आहे. पूजाकडून तिने जिथे क्लिक केलं आहे त्या क्लिक केल्यानंतर तिचा क्रेडिट कार्ड नंबर मिळवलेला आहे आणि ज्या गोष्टी शॉपिंगसाठी लागणार आहेत त्या सगळ्या क्रेडेन्शियल्स त्यांनी पूजाकडून घेतलेल्या आहेत. हा फ्रॉडस्टार हा एका वेगळ्या जागेतून वेगळ्या वेळेत एक मोठ्या रकमेची काही गोष्ट खरेदी करण्याचा प्रयत्न करत आहे. आता पूजाचे पैसे कसे वाचतील? पूजाच्या क्रेडिट कार्डचे सगळे डिटेल्स त्या फ्रॉडस्टारकडे आहेत. मग इथेच येते logistic regression. इथेच आपलं logistic regression पूजाला वाचवते. ते कसे वाचवते ते आता आपण पाहूया. तर चला पाहूया हे logistic regression काम कसे करते. तुम्ही स्क्रीनमध्ये बघाल तर पहिल्यांदा ते डेटा गोळा करते, कलेक्टिंग डेटा. बँकेने हजारो ट्रान्झॅक्शनचा डेटा गोळा केला असतो. किती रक्कम, कोणती वेळ, कोणतं लोकेशन, ह्या कोणत्या डिव्हाइसवरून केलेलं ट्रान्झॅक्शन आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा डेटा बँक गोळा करते. त्यानंतर त्यालावर लेबलिंग करते. लेबलिंग म्हणजे काय की हा जो ट्रान्झॅक्शन आहे तो फ्रॉड आहे की ओके आहे. सो त्यासाठी तो जो AIचं जे मॉडेल आहे ते एक गणिती सूत्र वापरते. तुम्ही स्क्रीनवर बघत असाल तर ते एक गणिती सूत्र आहे. त्याच्यामध्ये एक्स म्हणजे इनपुट फीचर्स, जे काही इनपुट आहे ते त्याच्यामध्ये दिलं जातं.
डब्ल्यू म्हणजे त्याचं वेटेज किती आहे त्या इनपुटचं, ते त्याला डब्ल्यू म्हणून दिलं जातं. त्याच्यानंतर बी म्हणजे बायस, म्हणजे काहीतरी ॲडजस्टमेंट करण्यासाठी दिलेली गोष्ट आहे. ओके, आणि हे सगळं करून जे स्कोअर मिळतो तो म्हणजे झेड. सो झेड म्हणजे एक स्कोअर मिळतो. सो हे जे फॉर्म्युला आहे, जे वेगवेगळे इनपुट्स आहेत इंटू जे त्याची वेटेज आहे त्या इनपुटचं ते प्लस बायस करून तुम्हाला जे फायनल नंबर भेटतो ते आहे तुमचं actual raw score. Okay, now एक सिम्बॉइड फंक्शन जे असतं ते तुम्हाला हेल्प करतं की त्याचा तो जो नंबर आहे तो नंबर 0 to 1च्या मध्ये कन्वर्ट करायला. ओके, आणि ते 0 ते 1 मध्ये जे कन्वर्जन आहे ते तुम्हाला मदत करते शक्यता सांगायला, शक्यता की ते तो जो ट्रान्झॅक्शन आहे तो फ्रॉड आहे की नाही याची शक्यता सांगायला ती 0 to 1 ची नंबर आपल्याला मिळतो ते मदत करते. ते सिम्बॉइड एक्सप्रेशन तुम्ही बघत आहात, त्या डिटेल्समध्ये जात नाही, आत्ता आपल्या या व्हिडिओपुरते समजून घ्या. तिथे एक सिम्बॉइड एक्स जे एक्स फंक्शन आहे ते आपल्याला जो नंबर आपल्या वरच्या सूत्रांमधून मिळालेला आहे तो कदाचित खूप मोठा नंबर असू शकतो, त्या नंबरचं कन्व्हर्जन करतं 0 ते 1 या नंबरमध्ये. ते कदाचित 0.5 असू शकतं, 0.6 असू शकतं, 0.8 असू शकतो, 1 असू शकतो, 0 असू शकतो. तर ती शक्यता मोजण्यासाठी ते काय आहे, तर ती आहे प्रेडिक्टेबिलिटी, ते किती काय प्रेडिक्शन करता येते ते सांगतं हा नंबर. नाऊ तुम्ही डिसाईड करता की किती काय व्हॅल्यू असेल की त्या व्हॅल्यूच्या वरती जर नंबर जात असेल तर तो फ्रॉड आहे. म्हणजे की समजा तुम्ही ठरवलं की 0.9च्या वरती जर तो स्कोअर गेला तर ते फ्रॉड आहे. तर ते जे ट्रान्झॅक्शन आहे त्याच्यासाठी 0.99 हा स्कोअर जर येत असेल तर ते आपण त्याला लेबल करतो फ्रॉड आहे. असंच सगळे ट्रान्झॅक्शन त्यावरती लेबल केले जातात. आणि याच्यानंतर AI training करतो. सो हा जो रूल आहे हा अप्लाय करून तो वेगवेगळे ट्रान्झॅक्शनवरती तो अप्लाय करतो आणि स्वतःला ट्रेन करतो. ट्रेनिंग बद्दल आपण आधीच्याही व्हिडिओजमध्ये बोललेलो आहे. सो AI स्वतःला ट्रेन करतो आणि शेवटी निर्णय घेतो. सो एक मॉडेल बनतं आणि ते मॉडेल शेवटी निर्णय घेतं की हा फ्रॉड आहे की नाही. सो अशा प्रकारे हे logistic regression वर्क करतं. आधी ते डेटा गोळा करतं, मग ते त्यावर लेबलिंग करतं की ते फ्रॉड आहे की नाही, त्यासाठी ते काही गणिती सूत्रांचा उपयोग करतं, ते प्रेडिक्ट करतं आणि त्या प्रेडिक्ट करण्यासाठी तो काही कट ऑफ लिमिट वापरतो की किती केवढी एवढ्या पॉईंट नंतर 0 to 1च्या मध्ये ह्या पॉईंट नंतर तो फ्रॉड असेल किंवा जे काही तुमचा निर्णय असेल true or false. So logistic regression हे फक्त हो किंवा नाही यासाठीच वापरलं जातं. ठीक आहे. सो ते शक्यता मोजतं आणि त्याच्यानुसार ते स्वतःला ट्रेन करतो आणि शेवटी ते मॉडेल रेडी होतं आणि याच सूत्राचा वापर करून ते तुम्हाला सांगतं की हे ट्रान्झॅक्शन ट्रू आहे की फॉल्स आहे, फ्रॉड आहे की फ्रॉड नाही आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे logistic regression वर्क करतं.
तर आता आपण थोडक्यात समजलं की Logistic Regression कसं वर्क करतं. आता पूजाच्या केसमध्ये येऊया. सो बँकेने लॉजिस्टिक AI implement केलेलं आहे आणि ते logistic regression वापरत आहे. सो पूजाने खूप वेळा तिचं ट्रान्झॅक्शन केलेलं आहे आणि त्यामुळे तिचे जे ट्रान्झॅक्शन्स आहेत ते चेक केलेले आहेत AI मॉडेलने की कोणता फ्रॉड आहे, कोणता नॉन फ्रॉड आहे. सो यावेळी पूजाने जो क्रेडिट कार्ड वापरला आहे, जो ॲक्च्युली फ्रॉडकास्ट वापरत आहे, तो एका वेगळ्या ठिकाणावरून वापरत आहे, एक वेगळ्या वेळेत वापरत आहे आणि त्याची रक्कम देखील पूजा जी रक्कम जनरली वापर करते त्याच्यापेक्षा जास्त आहे. सो ह्या गोष्टी लक्षात घेता logistic regression त्याचं जी प्रेडिक्शन आहे ते सूत्राच्या नुसार काढते. आणि समजा आपण त्यांनी सेट केलेलं असेल की जर ते प्रेडिक्शन 90%पेक्षा जास्त आहे किंवा समजा 50%पेक्षा जास्त आहे तर ते एक फ्रॉड आहे. आणि त्यासाठी मग बँक काय करते की बँकचा जे सॉफ्टवेअर असतं ते काय करतं की ते आयडेंटिफाय करतं की हे ट्रान्झॅक्शन कदाचित फ्रॉड असू शकतं. त्यामुळे ते एक SMS पाठवते पूजाला की हे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, तुम्ही चेक करून सांगा की ते फ्रॉड आहे का की तुम्ही केलेलं आहे. जनरली तुम्हाला मेसेज येत असेल असा. सो त्यावरती पूजाने जर ते त्याला रिप्लाय केला की ते करेक्ट आहे तर ते फ्रॉड नॉन फ्रॉड असल्याचं ते नोंद करतं. बट आता हे त्याने फ्रॉडकास्टने हे केलेलं आहे, त्यामध्ये हा फ्रॉड आहे. सो पूजाला ते लक्षात येतं की हा फ्रॉड आहे, हे आपण ट्रान्झॅक्शन केलेलं आहे, तर ती तसा रिप्लाय करते आणि जसं त्याला ते रिप्लाय मिळतं त्या अनुषंगाने बँकचं सॉफ्टवेअर ते ट्रान्झॅक्शन पुढे होऊ देत नाही. सो अशा प्रकारे तिचे पैसे वाचले जातात. सो बँकेने आधीच केलेल्या खूप साऱ्या ट्रान्झॅक्शनचा वापर करून ते शिकून त्याच्यानुसार हे सॉफ्टवेअर डिसिजन घेतं. सो logistic regression ही एक गणिती पद्धत आहे जी ट्रान्झॅक्शन फ्रॉड आहे की नाही हे 100% नक्की न सांगता शक्यता सांगते, प्रेडिक्टेबिलिटी करते, त्याची प्रोबॅबिलिटी सांगते. अशाच प्रकारे अनेक बँका या लॉजिस्टिक रिग्रेशनच्या मॉडेलचा वापर करून त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये वापर करून तुम्हाला तुमचं ट्रान्झॅक्शन फ्रॉड झालं आहे की नाही याबद्दल माहिती देत असते, इन्फॉर्मेशन देत असते आणि त्याच्यानुसार आपण त्याच्यावरती रिॲक्ट करायचं असतं, त्याच्यानुसार त्या आपण स्वतः निर्णय घ्यायचे असतात. सो हे आहे logistic regression. तर आता लॉजिस्टिक रिग्रेशनच्या काही टर्मिनॉलॉजीज बघूया. पहिली टर्मिनॉलॉजी आहे logistic regression. हे काय आहे? दोन पर्यायांपैकी एक निवडण्यासाठी वापरण्यात येणारी पद्धत. Logistic regression हे दोन पर्याय यांमधला एक पर्याय निवडण्यासाठीच वापरलं जातं. जसं की तुमचा ईमेल स्पॅम आहे की नाही, तुमचा जो ट्रान्झॅक्शन आहे तो फ्रॉड आहे की नाही, तुम्ही पास होऊ शकता की नाही. सो दोन गोष्टींपैकी एक पर्याय निवडण्यासाठी logistic regression वापरलं जातं.
त्यानंतर आहे बायनरी क्लासिफिकेशन. दोन पर्यायांपैकी एक निवडणे, उदाहरणार्थ pass, fail, spam, non spam, याला म्हणतात binary classification. Binary classification 0 1, जे आपण सूत्रामध्ये बघितलं 0 किंवा 1, so that is binary classification. त्याच्यानंतर फीचर किंवा इनपुट व्हेरिएबल, एखाद्या गोष्टीचा तपशील जो मॉडेलला दिला जातो, उदाहरणार्थ अभ्यासाचे तास. तो एखाद्या गोष्टीचा तपशील जो मॉडेलला दिला जातो, जो आपल्या केसमध्ये अमाऊंट, त्याच्यानंतर वेळ आणि ठिकाण, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या इनपुट आहेत. So input variables. Target label, target किंवा लेबल, सो लेबलिंग, आउटपुट. आपण ज्या गोष्टीची भविष्यवाणी करतो ते उत्तर, उदाहरणार्थ पास किंवा फेल. सो आपल्या केसमध्ये, आपल्या गोष्टीच्या केसमध्ये ते ट्रान्झॅक्शन फ्रॉड आहे की नॉन फ्रॉड आहे ते आहे टार्गेट किंवा ते आहे लेबल. सो जसं आपण प्रोसेसमध्ये म्हटलं की जे ट्रान्झॅक्शन केलेलं असतं त्याच्यावरती लेबल केलं जातं की ते फ्रॉड आहे की नॉन फ्रॉड आहे. सिग्मॉइड फंक्शन हेही आपण पाहिलं, एक गणिती फंक्शन ज्याची उत्तरं 0 ते 1च्या दरम्यान देते, म्हणजे शक्यता सांगते, प्रेडिक्टेबिलिटी सांगते. सो तुम्ही जो पहिला फॉर्म्युला वापरला त्याच्यानंतर जी एक मोठी व्हॅल्यू मिळेल त्या व्हॅल्यूला ते कन्वर्ट करतं 0 to 1 मध्ये, and that is your probability, ती तुमची शक्यता आहे. प्रोबॅबिलिटी, एखादी गोष्ट घडण्याची शक्यता. थ्रेशोल्ड, सो जसं मी तुम्हाला आधी म्हटलं की तुम्ही एक नंबर डिसाईड करता की त्याच्यावरती गेलं तर ते फेल आहे, नाही तर पास आहे. सो निर्णय घेण्यासाठी वापरण्यात येणारी मर्यादा थ्रेशोल्ड, त्याला म्हणतात थ्रेशोल्ड. सो ती थ्रेशोल्ड जनरली 0.5 असतं, कारण मध्ये आले तर 0.5 असतं. सो 0.5च्या वर म्हणजे पास, 0.5च्या खाली म्हणजे फेल. असं जनरली बाय डिफॉल्ट थ्रेशोल्ड घेतला जातो, पण तुमच्या यूज केसनुसार ते चेंज होऊ शकतं. सो या आहेत काही logistic regression टर्मिनॉलॉजीज. चला तर मग आता पाहूया आपण वेगवेगळी उदाहरणं, logistic regression कुठे कुठे वापरलं जातं त्याची उदाहरणं, जे AI मध्ये हे मॉडेल कुठे कुठे वापरलं, हे अल्गोरिदम कुठे कुठे वापरलं जातं. तर पहिलं आहे स्पॅम ईमेल शोधणं. सो तुमचा ईमेल स्पॅम आहे की नाही ते शोधण्यासाठी या अल्गोरिदमचा वापर केला जातो. दुसरं आहे क्रेडिट कार्ड फसवणूक, हे आपण आता ऑलरेडी पाहिलेलं आहे आपल्या उदाहरणामध्ये. तिसरं आहे वैद्यकीय निदान. सो वैद्यकीय निदान हेल्थचं मध्ये देखील हेल्थचं निदान करण्यासाठी देखील, रोगाचं निदान करण्यासाठी देखील logistic regression वापरलं जातं. नंतर आहे विद्यार्थ्याच्या कामगिरीचा अंदाज. सो स्टुडंट पास आहे की फेल हे ठरवण्यासाठी सुद्धा logistic regression वापरलं जातं. ग्राहक गमावण्याचा अंदाज, सो सेल्समध्ये तो ग्राहक कन्वर्ट होणार की नाही हे शोधण्यासाठी देखील त्याचा वापर केला जातो. विपणनात खरेदीचा अंदाज, राजकीय प्रचार किंवा मतदाराचा अंदाज हाही खूप महत्त्वाचा आहे की जे अंदाज केले जातात इलेक्शन्समध्ये ते देखील logistic regression वापरून केले जातं. आणि लॉगिंग प्रयत्न सुरक्षा, म्हणजे तुम्ही लॉग इन जे करताय ते फेल होत असेल किंवा जो लॉग इन कुठून करत असेल याच्यानुसार सुद्धा ते निर्णय घेण्यासाठी देखील लॉजिस्टिक रिग्रेशनचं मॉडेल AI वापरतं आणि त्याच्यानुसार निर्णय घेतं. सो बेसिकली जिथे तुम्हाला दोन गोष्टीतून निवडायच्या असतात त्या ठिकाणी logistic regression वापरलं जातं, हो किंवा नाही, this or that, त्याच्यासाठी तुम्हाला लॉजिस्टिक रिग्रेशनचा वापर केला जातो AI मध्ये. तर आज आपण चावडीवर बोललो AI अल्गोरिदममधील logistic regression या अल्गोरिदमबद्दल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, ओळखीच्या लोकांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करायला विसरू नका. मी पुन्हा भेटेल पुढच्या आठवड्यात असाच काहीतरी विषय घेऊन. धन्यवाद.